हाय, या जेवायला.
या जेवायला. चपाती, शेवची भाजी, मोदक, हे सगळं आम्ही खाऊ.
चपाती.
कशी झाली शेवची भाजी? शेवची भाजी हा.
भारी झाली. कुणी केली?
आबान.
तू ना?
आबान बनवलं. आणि मोदक कसे झाले?
भारी झाली भुसा.
उकडीचे मोदक कसे लागतात? तर मस्तपैकी अशी शेवभाजी बघा तुम्ही. मोदक अर्धा खाऊ नका, चपाती भाजी मस्तपैकी असा चांगला छान बेत. आणि भाजी कशी एकच नंबर झाली का? होय भैया. आणि चाललाय आता भैयाचं हातातून तोंडाचं भांडण जोरदार असं. तर चला आता ते जेवण करून घेतात. तर तुम्ही बी या जेवायला.
या जेवायला.
या जेवायला.
तर बाय सगळ्यांना. चला सगळ्यांनी जेवण ही करून घ्या, अंगारकी ही सोडून घ्या.
बाय सगळ्यांना. बाय.